सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर शेतकरी मित्रांनो, सध्या राज्यातील वातावरण बिघडलेले आहे. महाराष्ट्रातील काही भागांमध्ये ढगाळ वातावरण तर काही भागात सध्या पाऊस देखील चालू आहे. तसेच पुढील 2 तासांमध्ये महाराष्ट्रातील काही भागांना हवामान खात्याने मोठ्या विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह मोठ्या मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊयात हा पाऊस राज्यातील नेमक्या कोणत्या भागांमध्ये होणार आहे याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता पुढील 2 तासांमध्ये राज्यातील मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या सर्वत्र परिसरामध्ये मोठा मुसळधार स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. तसेच कोकणपट्ट्यात पाहिले असता कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि कोकणातील इतरही भागांमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पुढील काही तासांमध्ये सुरू झालेला पाहायला मिळेल. मध्य महाराष्ट्रात देखील हवामान खात्याने ठिकठिकाणी येलो आणि रेड अलर्ट दिलेले आहेत. आज मोठा पाऊस मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहमदनगरच्या परिसरामध्ये झालेला पाहायला मिळेल. उत्तर महाराष्ट्रात खानदेशात पाहिले असता या परिसरामध्ये मात्र पावसाचा जोर कमी असेल, फक्त काही भागातच मोठा पाऊस होऊ शकतो. यामध्ये नाशिकच्या भागात मध्यम ते जोरदार पाऊस आज येत्या काही तासात सुरू झालेला पाहायला मिळेल. तर मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या परिसरामध्ये मात्र ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. यातील काही भागात रात्रीपर्यंत हलक्या सरी भाग बदलत झालेल्या पाहायला मिळू शकतात. तसेच मित्रांनो, विदर्भात पाहिले असता विदर्भातील अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा या परिसरामध्ये ढगाळ वातावरण राहील, मात्र मोठ्या पावसाची शक्यता असणार नाही असा अंदाज नुकताच हवामान खात्याने दिला आहे. मित्रांनो, आज होणाऱ्या पावसामध्ये वादळी वाऱ्याचं प्रमाण देखील जास्त राहू शकतं, विजांचा कडकडाट देखील जास्त राहू शकतो. त्यामुळे शेतकरी बांधवांनी शक्यतोवर काळजी घ्यावी. आजपासून पुढील 72 तास हे राज्यासाठी मोठे पावसाचे असणार आहेत. तसेच हा मान्सूनपूर्व पाऊस असल्यामुळे राज्यातील बहुतांश भागांमध्ये हा पाऊस होणार आहे. पुढील 4 ते 5 दिवस शेतकरी बांधवांनी काळजी घ्यावी. राज्यात पावसाचे वातावरण कायम राहू शकते. त्यासोबतच आपण या ठिकाणी पाहू शकता सावंतवाडी, गारगोटी, फोंडा, निपाणी, संकेश्वरा, चिकोडी, त्यासोबतच कुडाची, अथनी, कोल्हापूर, राजापूर, कोडोली, सांगली, कुची, तासगाव, इस्लामपूर, साखरपा या परिसरात देखील आज पुढील 2 तासांमध्ये पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. तसेच माखजन, पाटण, कराड, विटा, मायणी, वडूज, चिपळूण, त्यासोबतच सांगोले, इचलगाव, पंढरपूर, माहोळ, अक्कलकोट, त्यासोबतच अफजलपूर, अलंदा या भागात आणि तुळजापूर, वैराग, उमरग्याच्या भागात देखील मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. इकडे मराठवाड्यातील उस्मानाबाद, औसा, वैराग, परांडा, त्यासोबतच कळंब, करमाळा, कर्जत, जामखेड, कडा, पाथरी, गेवराई, माजलगाव, परळी, गंगाखेड, कंधार तसेच नांदेडच्या बऱ्याचशा भागामध्ये पूर्णा, बसमत, भोकर, पेठ, उमरी या भागात देखील, भैस्याच्या परिसरात देखील आपल्याला मोठा पाऊस आज येत्या काही तासात सुरू झालेला पाहायला मिळेल. त्यासोबतच इकडे देखील पुण्याच्या भागात कामशेत, खोपोली, चाकण, त्यासोबतच रोहा, लवासा, राहू, चाकण, मंचर, जुन्नर, उल्हासनगर, ठाण्याच्या परिसरात देखील आज आपल्याला येत्या काही तासांमध्ये मोठा जोरदार पाऊस सुरू झालेला पाहायला मिळेल. छत्रपती संभाजीनगरच्या परिसरात देखील, गंगापूरच्या भागात देखील मोठा पाऊस पुढील काही तासांमध्ये सुरू होऊ शकतो. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण नक्की शेअर करा. तसेच व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि याबाबतीत आपला काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.